नमस्कार, KS NEWS MARATHIमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आणि चला पाहूया आत्ताची ताजी घडामोड. संख गावची सुकन्या स्वरा खोत हिचा विदर्भ क्रिकेटमध्ये डंका. संख तालुका जत येथील कर्तव्यदक्ष अधिकारी, अकोला जिल्ह्याचे कृषी अधीक्षक कांताप्पा खोत यांची सुकन्या स्वरा कांताप्पा खोत ही सध्या अकोला येथे शिक्षण घेत असून तिला क्रिकेट खेळण्याची आवड होती. त्या आवडीपोटी गेल्या चार वर्षापासून स्वराला कोचच्या निगराणीखाली क्रिकेटचा सराव सुरू होता. स्वराची फलंदाजीतील कामगिरी पाहून तिची विदर्भ क्रिकेट असोसिएशनने दखल घेत पंधरा वर्ष वयाच्या मुलीच्या संघात निवड केली असून तिला नागपूर येथे होणाऱ्या विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या स्पर्धेत तिला खेळण्याची संधी मिळणार आहे. स्वरा खोत हिचे विदर्भ क्रिकेट असोसिएशनच्या पंधरा वर्ष वयोगटाच्या मुलीच्या संघात निवड झाल्याबद्दल तिचे संपूर्ण जत तालुक्यातून अभिनंदन केले जात आहे.